जिस कश्मीर को खून से सींचा वो कश्मीर हमारा है. जिस कश्मीर को खून से सींचा वो कश्मीर हमारा है. जो कश्मीर हमारा है, जो कश्मीर हमारा है. जिस कश्मीर को खून से सींचा, जो कश्मीर हमारा है.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आज Panvel, नवीन Panvel कांदा कॉलनी या परिसरामध्ये मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काश्मीरमधल्या पहलगाम या हल्ल्यामध्ये जे सव्वीस निरपराध एकेकाला गोळ्या झाडून मारले गेले, त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मशाल मोर्चा काढण्यात आलेला होता. या देशामधल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज पाकिस्तानच्या करवी करण्यात आलेल्या या कृत्याच्या संदर्भामध्ये प्रचंड चीड आहे, संताप आहे आणि लवकरात लवकर याचा बदला या देशाचं सरकार, माननीय मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही यांची आमच्या मनामध्ये खात्री आहे. मात्र अशा पद्धतीची ही निर्घृण हत्या करणारे लोक हे या पृथ्वी तलावर कुठे राहता कामा नयेत आणि त्यांना समर्थन देणाऱ्या प्रवृत्ती यांचा सुद्धा समूळ नायनाट केला गेला पाहिजे. यासाठी आम्ही या जागरूक राहिलं पाहिजे म्हणून हा मशाल मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाला मी धन्यवाद.
साहेब, एक, एक, एकंदरीत पूर्ण देशामध्ये परिस्थिती पाहता अनेक धर्मियांनी ह्या आक्रोश, जो संताप आहे याला व्यक्त केलेला आहे, पण विरोधक कुठेतरी हा सेक्युलर असा मुद्दा घेऊन हिंदुत्ववादी असलेल्या ज्या घटना आहेत त्यांना कुठेतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. कसं पाहता साहेब, काय राजकारण होते नेमकं?
खरं तर ज्या पद्धतीनं हल्ला केला गेला याची याची निर्भत्सना संपूर्ण जगातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या देशातल्या नेत्यांनी केलेल्या, वेगवेगळ्या राज्यसत्ताच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं की तो मुस्लिम धर्मीय नाही त्या प्रत्येकाची हत्या केलेली आहे, तो हिंदू धर्मीय आहे त्या प्रत्येकाची हत्या केलेली आहे. आणि एका अर्थानं या देशाच्या सरकारला तुम्ही जे करताय त्याला हे आमचं उत्तर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. पण आमचं सरकार हे समर्थ आहे, निश्चितपणाने याला उत्तर दिलं जाईल याची आम्हाला खात्री आहे. मात्र आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये आम्ही जागरूक असलं पाहिजे. हा खरं तर याच्यातून आम्ही धडा घेण्याची आवश्यकता आहे. तो धडा जर अजूनही घेणार नसलो तर आमच्यासारखे दुर्दैवी आम्हीच.
की भारत माता की वंदे. पहलगाम या ठिकाणी भारताच्या आपल्या नागरिकांवरती जीव घेणं अशा पद्धतीचा दहशतवाद्याला प्रत्येक या देशाच्या नागरिकाला चीड आणेल असा दहशतवादी प्रकार म्हणजे एकेकाला त्याचा धर्म विचारून तो मुस्लिम नाही याची खात्री करून तो हिंदू आहे म्हणून त्याला एकेकाला ठार मारण्याचा जो निर्घृण असा पद्धतीचा प्रकार आपण सगळ्यांनी मिळून पाहिला. सव्वीस पर्यटकांचा खून पाडलेला आहे, याचा निषेध करण्यासाठी म्हणून मशाल मोर्चाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं.
या ज्या मशाली आपण ज्या पेटवल्या त्याच मशालींनी आपण पाकिस्तानचा झेंडा जाळून या ठिकाणी निषेध व्यक्त करणार आहोत. आपण या ठिकाणी दोन मिनिटं स्तब्ध राहावे अशी विनंती करतो.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
सुन ले बेटा पाकिस्तान,
बाप है तेरा हिंदुस्तान,
सुन ले बेटा पाकिस्तान,
तेरा हिंदुस्तान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की, भारत माता की. सारे युवा जागेंगे,
देश विरोधी भागेंगे,
सारे युवा जागेंगे,
देश विरोधी भागेंगे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम.
एक येतो,
जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, एक येतो, एक येतो, पटेल येतो, पटेल येतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित.